The Nashik Merchant Cooperative Bank Limited Nashik Panchavati शाखेचे नूतनीकरण व समारंभ तसेच श्री सत्यनारायण पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच आलेल्या प्रमुख मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत the Nashik Merchant Co Operative Bank लिमिटेडचे संचालक सोहनलाल भंडारी यांनी शाल व श्रीफळ देऊन केले. तसेच the Nashik Merchant Cooperative Bank लिमिटेडचे उद्घाटन संचालक सोहनलाल भंडारी, खासदार शोभाताई बच्छाव, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संचालक सोहनलाल भंडारी, खासदार शोभाताई बच्छाव, अध्यक्ष सुभाष नहार, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी उपमहापौर गुरमीत बग्गा, संचालक प्रशांत दिवे, संचालक विजय साने, संचालक हेमंत धात्रक, जनसंपर्क संचालक सपना बागमार, संचालक आकाश छाजेड, संचालक तानाजी जायभावे, संचालक संकेत पारख तसेच the Nashik Merchant Cooperative Bank लिमिटेडचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. BBS NEWS साठी प्रतिनिधी अमर सोळंके, नाशिक.
आज खरं तर आनंदाचा क्षण आहे. नामको बँकेच्या पंचवटी शाखा जी एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापन झालेली पंचवटी शाखा, तिचं आज नूतनीकरण आणि त्या निमित्ताने शंभर कोटीच्या ठेवीचं उद्दिष्ट आमचे मॅनेजर जाधव साहेब यांनी पूर्ण केलं, त्याचा एक आनंद आहे. या ब्रँचमध्ये जवळपास पंधरा हजार करंट अकाउंट आणि सेव्हिंग अकाउंट आहे. जवळपास आठशे लोकांचं स्ट्रॉंग रूम म्हणजे लॉकर ही सुविधा वापरत आहे. मी सभासदांना विनंती करेल, या पंचवटी म एरियामध्ये पन्नास हजार आपले सभासद आहे. बाकीच्या राहिलेल्या सभासदांनी बँकेच्या सेवेचा लाभ घ्यावा. ज्यांच्याकडे जास्त पैसे असतील त्यांनी ठेवी ठेवा, ज्यांना पैशाची गरज असेल त्यांनी कर्ज घ्यावे. नामको बँक सगळ्यांना सेवा देण्यास कटिबद्ध आहे. आपण दिलेल्या यशासाठी म्हणजे नामको बँकेच्या निकालामध्ये जे यश दिलं त्याचं नक्कीच आम्ही चीज करू, एवढं आपल्याला आश्वासन देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी नामको बँकेच्या पंचवटी शाखेचं नूतनीकरण होतंय. नामको बँक ही नाशिक शहराची अर्थवाहिनी आहे. महाराष्ट्रामध्ये आणि नाशिकमध्ये या बँकेचा नावलौकिक आहे. व्यापारी बँक आहे.
आणि त्या दृष्टिकोनातून स्पर्धेच्या युगामध्ये नूतनीकरण होणं हे महत्वाचं आहे. गेली पस्तीस वर्षापूर्वी या बँकेची सुरुवात झाली शाखेची आणि त्याच्यानंतर नूतनीकरण होतंय आणि म्हणून या स्पर्धेच्या युगामध्ये जी गरज आहे ती व्यापाऱ्यांची आम्ही या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. ग्राहक, व्यापारी जे बँकेचे हितचिंतक आहेत त्यांना सुविधा मिळावी या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. पाच हजार कोटीचा टप्पा बँक पूर्ण करते आणि त्या दृष्टिकोनातून त्या सुधारणाही गरजेच्या आहे. बँकेची सेवा देणं, ग्राहकांची सोय करणं हे बँकेचे उद्दिष्ट.